नमस्कार, मीनाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नेहमी आपल्या रेसिपी चटकन आणि पटकन होणाऱ्या असतात आणि घरात आहेत त्या साहित्यात. तशीच आजची रेसिपी सुद्धा खास रेसिपी चटकन होणारी. आंब्याचा सीझन आहे, म्हटलं चला आंब्याची एक रेसिपी तुम्हाला दाखवावी. आमरस नाही हो, आमरस नाही दाखवणार तुम्हाला, अगदी वेगळी रेसिपी खूप लवकर होणारी. चला तर मग किचनमध्ये जाऊया. फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला जिरं, मोहरी, मेथी, कलौंजी. कलौंजी म्हणजे कांद्याचं बी असतं ते, हिंग, चवीपुरतं मीठ, हळद, खिसलेलं आलं साधारण एक चमचा, गूळ, बडीशेप, चवीपुरतं तिखट, आंब्याच्या फोडी कच्च्या आंब्याच्या आणि फोडणीला दोन लाल मिरच्या. आपली कढई गरम झालेली आहे आणि आपण हे मोहरीचं तेल टाकतोय, कारण त्याच्यामुळे ना खूप चांगली चव येते. एक दोन चमचे तेल आणि चांगलं गरम होऊ द्यायचं हे तेल, मोहरीचं असतं ते, म्हणजे काय त्याचा वास निघून जातो सगळा. फोडणीला टाकतो आपण जिरं, गॅस कमी करायचा, राई, मेथी दाणे, कलौंजी, हिंग, बडीशेप, आलं, हळद टाकतो थोडा. आणि आता टाकतो आपण कच्च्या कैरीचे तुकडे. गूळ आपण टाकतोय आणि गरम पाणी टाकायचं मग. चवीपुरतं मीठ, याला छान आपण शिजवून घेऊया.
छानपैकी शिजलेलं आहे बघा हे, असं दिसतं ना तुम्हाला मस्तपैकी कच्च्या कैरीचं सार, आंबट गोड थोडंसं तिखट, खूप चवीला भारी. आता चला सर्व करूया. चटकन पटकन अशी आपली कच्च्या कैरीचं सार तयार झालेलं आहे. आंबट गोड तिखट खूप चवदार आहे. तुम्ही करून बघा, कारण आता कच्च्या कैरीचा सीझन पण आहे. पण त्यासाठी माझं Meena'sKitchen हे यूट्यूब चॅनल बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका.